मागील पंधरा तारखेला महानगरामध्ये इलेक्शन्स झाले. शहराने भारतीय जनता पक्षावर प्रचंड विश्वास टाकला, मोठ्या प्रमाणात नगरसेवक निवडून दिले आणि त्यामुळे महापौर होण्याचा मान मिळाला. शहरातील सर्व जनतेचे मनापासून आभार आहे. हे करत असतानाच आमचे नेते माननीय नितीनजी गडकरी, माननीय फडणवीस आपले सीएम फडणवीस साहेब, आमचे सर्व शीर्षस्थ नेते, शहराचे अध्यक्ष दयाशंकरजी तिवारी, आमचे सर्व आमदार मते साहेब, खोपडे साहेब, दटके साहेब, इतर सर्व मोठे नेते ज्यांच्या मार्गदर्शनात भारतीय जनता पार्टी आणि आम्ही सगळे काम करतो, सर्वांचे मनापासून आभार मानते. त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्षाचं काम करणारे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि जे पदाधिकारी नसतील पण स्नेही आहे अशा सर्वांचं देखील मनापासून आभार मानते. त्यांच्यामुळे हा प्रवास पूर्ण झाला, शक्य झाला आणि त्यामुळे आज महानगरा महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे. भारतीय जनता पक्ष आणि सोबत जे आणखी दोन लोक आहेत. आणि हे म्हणत असताना एकीकडे जेव्हा माननीय नेत्यांचे आभार आहे, त्याचवेळी अतिशय आनंद या ठिकाणी आहे. हा आनंद व्यक्त होत असताना जबाबदारीची सुद्धा जाणीव आहे. शहरासाठी काम करायचं आहे एवढा मोठा विश्वास जो नेत्यांनी टाकला आहे, निश्चितपणे त्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. मी माझ्यासोबत लीलाताई हाथीबेड ह्या उपमहापौरपदी आहे, बाल्याभाऊ आम्हाला सत्तापक्ष नेता म्हणून मिळाले आहे आणि सत्ता पक्षाच्या नेत्यांच्या माध्यमातून निश्चितपणे महानगराचं टाउन हॉल, आपलं सदनाचं काम शहराला उपयोग होईल, शहराच्या गरजा पूर्ण होण्यासाठी त्याचा फायदा होईल या अर्थाने करण्याचा मानस म्हणजे आमचा निर्धार आहे. आज पहिला दिवस आहे, पदग्रहण केलेलं आहे. अगदीच कुठल्या विभागाची अजून तशा प्रकारे आढावा बैठक अं, तितकं डिटेल कुणाशी बोलणं झालेलं नसलं तरी सुद्धा महानगरपालिकेच्या काही गोष्टींची जे आकलन माझ्या मला आहे, माझ्याकडे आहे, त्या अर्थाने तुमच्याशी बोलायचं ठरवलंय. आणि म्हणून हे ठरवताना जसं महानगरपालिकेमध्ये समजा मी असं समजते की तुम्ही हे विचारणार आहात की तुम्ही साधारणतः कुठल्या गोष्टी काय करणार, काही काहीतरी अजेंडा असेल असा तुमचा प्रश्न आहे असं मी गृहीत धरते. आणि त्या अर्थाने मला असं म्हणायचं आहे की समजा महानगरपालिकेमध्ये आता महापौर म्हणून आणि आम्ही सगळे मिळून जेव्हा काम करणार आहे तर येथील शिक्षण विभागाचा जो विषय आहे, शिक्षणाच्या मध्ये आपल्या इथे जसं याच्या पूर्वी देखील म्हणजे आज पदग्रहण जरी आज झालं तरी सुद्धा तुम्ही गेल्या दहा दिवसांमध्ये आपलं कुठल्या ना कुठल्या प्रकारे आपण बोलतोच आहे.
खूप प्रश्न तुमच्याही मनात आहे, काही टेंटेटिव्ह उत्तरही देणे देणं झालं आहे आणि त्यातलाच प्रश्न आहे की महानगरपालिकेच्या शिक्षण विभागाचं काय, शाळांचं काय. मला आपल्याला असं सांगायचं आहे की नागपूर महानगरपालिकेमध्ये आधी शाळा थोड्या अधिक होत्या, त्या जरी कमी झाल्या असल्या काही प्रमाणात तरी सुद्धा कमी होण्याचं जे इंग्रजी माध्यमांचं प्रमाण वाढवायचं असा जो विषय होता तर ते काम सुरू केलेलं आहे महानगरपालिकेने. सहा इंग्रजी माध्यमांच्या शाळा याच्यापूर्वी होत्या, त्या वाढून नंतर तेरा झाल्या आहे आणि त्याच्यामध्ये आता जसं अडतीस प्रभाग आपल्या इथे आहे तर प्रत्येक प्रत्येक प्रभागामध्ये एक चांगली शाळा इंग्रजी माध्यमांची तयार करायची आणि त्या माध्यमातून जे गोरगरीब जे लोक आहे, गोरगरीब म्हणण्याचा अर्थ असा आहे की आज प्रत्येकाला असं वाटतं की आपले मुलं इंग्रजी शाळेत शिकले पाहिजे आणि तिथे मोठ्या प्रमाणात फीस त्यांना द्यावी लागते. महानगरपालिकेचं कर्तव्य आहे शाळेच्या माध्यमातून प्राथमिक शिक्षण देण्याचं आणि त्याच्यामुळे त्या सर्व लोकांना ज्यांना ती फीस परवडत नाही किंवा ताण पडतो अशा सगळ्या लोकांसाठी अशा प्रकारची शाळा की जिथे चांगलं इंग्रजी माध्यमाचं शिक्षण मिळू शकेल हे काम करण्याचा मानस आहे. अडतीस प्रभाग किमान सुरुवात या अर्थाने अडतीस शाळा व्हाव्या ही तयारी आहे, हा निर्धार आहे. सोबतच त्या दिवशी प्रश्न होता की मग इंग्रजी माध्यमाच्या शाळा होत असताना मराठीवर देखील आपल्याला दुर्लक्ष मराठीकडे देखील दुर्लक्ष करून चालता येणार नाही आणि त्याही अर्थाने निश्चितपणे प्रयत्न करणार आहे. आता हे करत असताना महानगरपालिका याच्यापूर्वी जे करत होती त्या गोष्टींमध्ये जसं आर्थिकदृष्ट्या समजा मागे असणारे जे पालक आहे, मागास जे लोक आहे त्यांच्यासाठी पाचशे रुपये एमपीएससी व युपीएससी चं शिक्षण तेवढे पैसे भरून त्यांना देण्याची व्यवस्था करण्याचं महानगरपालिकेचं एक निर्णय या ठिकाणी याच्यापूर्वीचे जे आपले महापौर होते त्या सगळ्या महापौरांनी शहरासाठी आणि शिक्षणासाठी चांगलं काम केलं आहे आणि तो मानस आहे, ते काम पुढे नेण्याचा ठरवलं आहे. दोन हजार एकवीस पासून हा उपक्रम सुरू आहे. कोणता? सुपर सेव्हन्टी फाईव्ह, एक आपण सुपर थर्टीची कल्पना आपल्या सर्वांना आहे आणि तशाच प्रकारचा एक उपक्रम क्रम आपल्या पूर्वी महानगरपालिकेच्या महापौरांनी ठरवला होता आणि तो सुपर सेव्हन्टी फाईव्ह असा होता आणि त्याच्यामध्ये निशुल्क ट्युशन महानगरपालिकेच्या मार्फत N D A, J double E, NEET यासाठी वगैरे आपल्याला सुरू आहे. आता ह्या जो उपक्रम सुरू आहे याच्यामध्ये चारशे विद्यार्थी आज घडीला या गोष्टीचा लाभ घेत आहे आणि त्याच्यामुळे जो स्तर आहे महानगरपालिकेचा, तर जे विद्यार्थी आहे त्यांचा दहा वीस टक्के विद्यार्थी किमान असे आहे की त्यांचा स्तर वाढून त्यांना नव्वद टक्क्यांपर्यंतचे मार्क्स त्या विद्यार्थ्यांना मिळतात आहे. त्याच्यामुळे गुणवत्तेचा स्तर वाढतोय. हे शिक्षण विभागाचं काम महानगरपालिकेच्या मार्फत आपण करतोय. आरोग्य विभागामध्ये पुढे पुढे आपल्याला अधिक काम करायचं आहे हे जसं खरं असेल तरी सुद्धा जे काम पूर्वी सुरू आहे ते त्याची चर्चा केली पाहिजे आणि त्यामुळे नागपूरमध्ये चौपन्न युपीएचसी ज्याला आपण आरोग्यवर्धिनी असं म्हणतो ते दवाखाने सुरू आहे. वीस वेल्थ हेल्थ हेल्थ वेलनेस सेंटर हे देखील सुरू आहे. दोन्ही यंत्रणा अधिक सशक्त व्हाव्या यासाठी नागपूर महानगरपालिकेच्या मार्फत आपण प्रयत्न करणार आहे. निश्चितपणे ते आपण खूप सशक्त करू आणि याच्यामध्ये ज्या काही आरोग्याच्या सोयी आहे, ज्या उपलब्ध सोयी आहे, ज्या जे उपचार मिळतात त्या उपचारांची माहिती जनतेपर्यंत आता जेवढी आहे त्यापेक्षा अधिक ताकदीने, अधिक खाली, अधिक शेवटच्या स्तरापर्यंत नेण्याचं देखील आपलं ठरलेलं आहे. याच्या पूर्वीच्याही अजेंड्यामध्ये आणि महानगरपालिकेच्या बजेटमध्ये आपल्याला माहिती आहे की मोतीबिंदूपासून शहर मुक्त करण्याचा मानस मागील आपल्या महापौरांचा होता, माननीय दयाशंकरजींचा तो मानस एक होता. त्याच्याशिवाय नेत्रज्योती आणि नेत्रसुधार अशा दोन गोष्टी त्याच्यामध्ये करायच्या असं ठरलेलं होतं की काही समजा डोळ्यांचा तिरळेपणा असेल तर त्यासाठी ऑपरेशन आपण महानगरपालिकेच्या माध्यमातून करू शकतो का, तर ते देखील काम सुरू केलेलं होतं आणि ते आपण अव्याहत तसंच ठेवणार आहे. त्याच्याशिवाय मोतीबिंदूच्या संदर्भातला एक निर्णय करताना की आपण हे काम करतोच आहे, पण त्या आठवड्यात काम तपासणी झाल्याच्या नंतर लगेचच्या लगेच त्याचं ऑपरेशन त्याच वेळी झालं पाहिजे आणि हे सगळं करत असताना शहर मोतीबिंदूपासून मुक्त करता आलं पाहिजे. हा देखील मानस जो पूर्वीचा आहे तो जे चांगले उपक्रम आहे ते निश्चित तशाच प्रकारे पुढे चालवण्याचा मानस. याच्यामध्ये आणखी एक गोष्ट आहे की दहा रुपयामध्ये नागपूर महानगरपालिकेच्या मार्फत एकवीस तपासण्या आरोग्याच्या आपण आधी सुरू केलेल्या आहे आणि त्याचा लाभ आतापर्यंत चौदा महिन्यांमध्ये एक सतराशे नागरिकांनी या गोष्टीचा लाभ घेतला आहे. एक चांगली योजना आहे आणि त्याच्यामुळे याच्यापेक्षा अधिक ताकदीने पुढील दिवसांमध्ये जास्ती लाभार्थी या योजनेचे वाढवायचे यासाठी प्रयत्न करायचा असं ठरलेलं आहे. पाणी पुरवठ्याचा विषय आपल्याला माहिती आहे. खरं म्हणजे इतक्या गोष्टी आहे की साधारणतः भारतीय म्हणजे तुम्हाला माहिती आहे भारतीय जनता पक्षाच्या अजेंड्यावर आणि माननीय नितीनजींच्या सांगण्यामध्ये भाषणामध्ये नेहमी चोवीस बाय सेवन चोवीस बाय सात पाणी पुरवठ्याचा विषय आपण नेहमी ऐकलाय, तो पूर्ण झाला नाही. हे जरी खरं असलं तरी सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणात पाण्याची परिस्थिती, पाणी पुरवठ्याची परिस्थिती सुधारलेली आहे हे आपल्याला माहिती आहे. मागील काळामध्ये चाळीस पन्नास टक्क्यांपर्यंतचं ते काम झालेलं आहे. अधिक ताकदीने ते पूर्ण करण्याचा मानस आहे. थोडा वेळ लागत असेल तरी सुद्धा मला हे सांगताना तुम्हाला असं म्हणायचं आहे की ज्यावेळी मी निवडून आली होती पहिल्यांदा तेव्हापासनं आणि म्हणजे इतकी स्थिती कठीण होती की खरोखरीच मघाशी आमच्या अध्यक्षांनी सांगितलं की राजकारण तिथलं कसं चालायचं तर टँकर वाटपावर आमचं अक्षरशः राजकारण, त्याला राजकारण हा शब्द देखील तसं म्हटलं तर चूक आहे. टँकर वाटप करताना आमच्या अगदी नाकीनऊ येत होते, कुठेच पाणी मिळत नव्हतं आमच्या भागामध्ये. तर ही आमच्या एका भागाची स्थिती नाही, शहरातल्या अनेक भागांची अशी स्थिती होती. आणि त्याच्यामुळे मी स्वतः अक्षरशः रात्री बारा बारा एक आणि दीड वाजेपर्यंत सुद्धा समोर टू व्हीलर घेऊन लोकांच्याकडे मागे टँकर समोर टू व्हीलरनी ते पोहोचवलाय. आज ती स्थिती नाही, पुष्कळ प्रमाणात परिस्थिती खूप जास्त दुरुस्त झाली आहे. टाक्यांची संख्या वाढली आहे, पाणी पुरव पाण्याची संख्या, पाण्याचं माप वाढलाय. तर त्याच्यामुळे हे सगळं करत असताना शहरात लोकांना अधिकाधिक, खरं म्हणजे चोवीस बाय सातच, पण ते होईपर्यंत जो थोडा वेळ लागणार आहे तोपर्यंत त्यांच्या गरजा चांगल्या प्रकारे पूर्ण होईल एवढं पाणी पुरवठ्याचा मानस निश्चितपणे आहे, तो प्रयत्न करणार आहे. एक पर्यावरणाचा विषय आपल्या सर्वांना म्हणजे शहरातल्या सगळ्या लोकांना लोकांच्या मनात ज्यांना ज्यांना जाण आहे त्या सर्वांना वाटते की पर्यावरणाच्या विषयाने काय करणार आहे. महानगरपालिका खरं म्हणजे नेहमी काम करत असते, पुष्कळ गोष्टी असतील, वृक्षारोपण असेल. मी स्वतः दोन हजार बारा मध्ये नगरसेविका असताना विषय महानगरपालिकेचा पूर्वीचाच आहे, रेग्युलरच आहे. एक रेन वॉटर हार्वेस्टिंगचा विषय आपल्याला सर्वांना ते पाठ आहे, माहिती आहे. आणि कायद्यात त्याची म्हणजे महानगरपालिकेच्या कायद्यामध्ये त्याची तरतूदही आहे की जोपर्यंत तुम्ही हे रेन वॉटर हार्वेस्टिंग नसेल तर तुमचा नकाशा मंजूर होणार नाही, या प्रकारची तरतूद आहे. पण अनेक ठिकाणी आपल्याला असंही लक्षात येते की अनेक ठिकाणी लोकांनी ही व्यवस्था आपल्या घरी केली नाही, त्याच्यामुळे ज्यांनी केली नाही त्यांच्या ठिकाणी समजा नवीन नकाशा मंजूर करत असताना ते कंपल्शन आहेच, ते त्याची अंमलबजावणी नीट व्हावी यासाठी थोडंसं कडक वागावं लागणार आहे, कडक धोरण स्वीकारावं लागणार आहे. प्रशासनासोबत बसू आणि चर्चा करू. दहापट अशा ठिकाणी त्यांना समजा पूर्ण केलं नसेल ते तर त्यांना दंडात्मक करता येऊ शकते का कारवाई, याची चर्चा करणार आहे. आणि चर्चा करून निश्चितपणे काही ना काही प्रमाणात ते कारवाई करण्याची गरज आहे, कारण आज आपल्याला माहिती आहे की जमिनीची भूजल पातळी जी आहे ती फार खाली चाललेली आहे आणि त्यामुळे हा एक महत्वाचा विषय माझ्या मनात आहे. शहरात हा राबवण्यासाठी प्रयत्न करणार आहे. मी मागील काळामध्ये नगरसेविका असताना नेहरू नगर झोनमध्ये सभापती होते आणि त्यावेळी शहराचीच ते त्यावेळचे तत्कालीन आपले कमिशनर जे होते ते आले होते आणि हे एक चांगलं वर्कशॉप खरं म्हणजे नेहरू नगर झोनमध्ये घेतलं देखील होते. काही प्रमाणात त्याचा ज्या लोकांनी केलं तिथे मला ताबडतोब दिसलं की ज्यांनी ज्यांनी केलं ते लोक नंतर पुढे टँकरला आले नाही. खरं म्हणजे माझ्या इथली जी जमीन आहे ती पाण्याच्या या हार्वेस्टिंगच्या दृष्टीने तितकी उपयोगाची नव्हती, तरी सुद्धा फायदा झालाय. त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी हे करता आलं तर निश्चित आपल्याला पाण्याची पातळी वाढण्यासाठी आणि पर्यावरणासाठी याची मदत होईल. त्यामुळे हा देखील निर्णय घ्यायचा आहे, घेतलेला आहे तो कडक अंमलबजावणीने राबवायचा आहे.